रत्ना रसोईमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे. मी तुम्हाला आज Idali कशी बनवायची हे भांडे दळून दाखवणार आहे. हे बघा, हे कच्चे शेंगदाण्यांची चटणी बनवणार पौष्टिक. ही तीळ आहे, बघून घ्या. ही बघा तीळ. हे दोन प्रकारची चटणी. चवीनुसार हिरवी मिरची घेतली, लसूण, आलेचे तुकडे आणि शेंगदाण्यांसाठी ही लसूण, चवीनुसार मिरची. ही उडदाची डाळ दळायला घेतली आपण. पांढरी डाळ सर्व धुवून चुन पाक आहे, हे सब दाखवत आहे तुम्हाला. हे तांदूळ आहेत. आणि हे सर्व दळलं गेलं का त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि भजी सोडा वगैरे टाकणार. भजी सोडा हे सर्व टाकणार मी. रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आठवणीने बघा, दळून दाखवणार आता. हे बघा मिक्स भांडा एकटीला असतं ना मग जमत नाही. हे बघा एकटीला असतेच. आता डायरेक्ट तुम्हाला बनवण्याच्या वेळेसच दाखवणार, बघून घ्यायचं. आज रत्ना रसोईमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज Idali कशी तयार करता, कशी बनवता ही माहिती तुम्हाला देत आहे. बघा हां, आता आपण Idali लावूया. पहिले आधी आपण Idali तयार करून घेऊया, मग चटणीला तडका कसा द्यायचा आहे ते दाखवणार. आज रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Idali कशी तयार करता हे दाखवणार आहे. हे बघा, आपण तेल टाकलं, असं पसरून घ्यायचं चमचा. आता Idali लावूया. हे बघ, असा हलवून घ्यायचं आणि हे टाकायचं. एक भांडं तयार झाला. आता दुसऱ्याला सुरुवात करूया. आपलं पाणी गरम झालेलं आहे, गॅस चालूच आहे, कमी चालू. असं आता बघा ठेवूया. आपलं पाणी गरम आहे.
आता याला पीठ असं झाकून देऊया. आता तुम्हाला Idali बाकीची तयार आहे ती दाखवून देते कशी शिजवायची. बाकी आता लावून दाखवली, बाकी काही दाखवलं नाही, त्याच्यात काही तसं वाटायचं नाही तुम्हाला. हे असं चाकूने असं बागी हलवून घ्यायची, चालू निघून जाते. कच्ची राहिली तर चिटकणार. तेल जर असं जास्ती वापरायचं बघा. शिजलेली आहे. ही बघून घ्या Idali. आता तडका कसा द्यायचा ही रेसिपी दाखवणार आहे. Idali गॅस चालू केला, फुल फ्लेमवरती झाला. आता पातेलीत आपण पातेली ठेवली, त्याच्यात तेल टाकले 3 चमचे. माझी मोठी आहे, तुमची लहान असेल तर 4-5 टाकून द्यायची. का बरं दोन, एक तिळची चटणी एक शेंगदाण्याची चटणी असं बनवले ना, त्या दोघींना तडका देऊया आपण. आता आपण घेतलं राई, मोहरी, नी मिरची, कढीपत्ता. आता मोहरी टाकूया आपण जास्त. त्याला हलवून घ्यायचं. तडका दिलेला आहे. हे बघा कसा तडका, असा तडका द्यायचा केव्हा तेव्हा खूप चविष्ट लागतं. आणि आता टाकूया आपण बघा आणि बाकी तडका याच्यात करूया. असा हलवून घेऊया. तेल केव्हा पण जास्ती गरम होण्याने असं आपोआप टाकल्याने पण हे होत. रत्ना रसोईमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाकी सर्वांना पटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. लोक हसायला येतात, पोसायला येत नाही, म्हणून कोणाच्या मागे लागायचं नाही. ज्याला किचन रसोईमध्ये काम करायचं असेल त्यांनी सर्वांनी ताई किंवा दीदी कोणी पण असू द्या, त्यांचा पण आत्मविश्वास असेल तर मला हे करायचं आहे ते करायचं आहे, पण लोक हसतील, नाव ठेवतील असं काही न वाटतं, तसं काही वाटू देऊ नका. त्यांची हिंमत असेल तर पुढे जा.
बघून घ्या आता, इडली पण तयार झाली. किचन म्हटला म्हणजे सामान असतो, रिकामा किचन राहतच नाही घरात केव्हा पण. सामान शिवाय किचनला शोभा नसते. चला मग, बाय बाय.